आज आपण काय बनवणार?
आज आपण बटाट्याचे भजी बनवणार आहे, मंचूरियन भजी बटाट्यापासून.
मंचूरियन भजी बटाट्यापासून.
हो, मग त्यासाठी बटाटे घेतले, काढून घेतले.
साल मी.
आता आपण किसून घेणार आहे बटाटे. आपण आता बटाटे ना खाली पाणी ठेवले मी, हे बटाटे किसून घेणार आहे. आपण खोबरं किसतो ना त्याच किसणीने असे. हे आपण किसून झालं आपला. हे मी किसून घेतलंय आणि दोन पाण्याने धुवून पण घेतलंय स्वच्छ. त्याला पिळून घेऊया आपण. चार बटाटे घेतले होते मी. बटाट्याचा किस आपला झालाय, स्वच्छ धुवून घेतलाय मी. यात टाकून घेऊया. स्वच्छ धुवून पिळून घेतलाय. मक्याचं पीठ घेतलंय मी दोन तीन चमचे. तांदळाचं पीठ घेतलंय चार चमचे. आपण हे घेऊया अद्रक. अद्रक किसून घेणार आहे. हे आपण याच्यात टाकणार आहे चीज, जास्त नाही थोडंच टाकणार आहे. चीज पण टाकून झालं आपलं. आता टाकूया मसाले. हळद अर्धा चमचा हळद, दोन चमचे काश्मीरी लाल मिर्च पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा जिरं, चवीप्रमाणे मीठ. मीठ पण टाकलं. आता हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहे. हे सगळं आपण मिक्स करून घेतलंय. आता याचे छोटे छोटे बॉल बनवणार आपण. बॉल बनवून ना प्लेटमध्ये ठेवणार आहे मी. याच्यात कोथिंबीर मिरची नाही टाकली, कारण का आपण आहे ना काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकली ना म्हणून ठेवूया. आता आपण तेल गरम करायला ठेवूया. बघूया आपण तेल गरम झालं का.
झालंय आपलं तेल पण गरम झालंय. आता आपण टाकूया याच्यात.
Foreign
झाले आपले बॉल तयार. चांगलं फ्राय करून घेतलंय मी. हे काढून घेऊया.
Institution investor purchase of share, bonds and Indian companies and
हे
bond खरेदी करणं. एक्झाम्पल अंडर पोर्टफोलिओ पोर्टफोलिओमध्ये काय काय येतं? Foreign company, purchase of share share
दुसरे पण असेच आपण करून घेणार आहे.
under portfolio investment कुठल्या अंडरमध्ये, कोणाच्या अंडरमध्ये? कुठल्या five years, one lakh. They fund nine hundred. Commercial borrowing from the foreign commercial
दुसरे पण आपण असेच फ्राय करून घेणार आहे.
medium and long term borrowing.
झालं आपले मंचूरियन, बटाटा मंचूरियन भजी तयार. आता आपण इकडे तेल गरम करायला ठेवलंय. तेलामध्ये टाकूया मोहरी, एक चमचा मोहरी टाकूया, थोडं जिरं, अर्धा चमचा जिरं टाकलंय, कढीपत्ता टाकूया. इथं लसूण घेतलाय मी, लसूण टाकते. लसूण, कांदा, मिरची, तीन मिरच्या घेतल्या. कांदा चांगला भाजून घेऊया. म्हणजे टाकूया हळद, मी लाल मिर्च जास्त नाही टाकत, थोडीशीच टाकते, कारण का मी ह्याच्यात पण टाकली आहे ना म्हणून. आणि मिरची पण टाकली आहे. दही टाकू ह्याच्यात, दोन चमचे दही टाकले आहे मी. आणि जे आपले बॉल झालेत ना ते टाकूया आता. वरनं टाकते मी ते एक चमचा, थोडंसं मीठ. गॅस करूया बंद.
झाले आपले बटाट्याचे मंचूरियन तयार.
बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.